Snow Music Studio.
भूमिका काय आहे?
नाही, माझी भूमिका अशी आहे की एकतर मुस्लिम समाज जो आहे, या मुस्लिम समाजाला कठोर विरोध करणं या भूमिकेला या भूमिकेशी मी सहमत नाही.
विरोधात आहे?
आणि मुस्लिम लोक जे आहेत ते आपले या देशातलेच मुस्लिम आहेत, ते सगळे हिंदूच होते अगोदर. हिंदूच्या अगोदर सगळे बौद्ध होते, बौद्ध होण्याच्या अगोदर सगळे वैदिक होते. आणि वैदिक धर्मामध्ये आलेली चातुर्वर्ण सिस्टीम जी आहे त्यामुळं समाजामध्ये विषमता वाढते हे गौतम बुद्धांच्या लक्षात आल्यामुळं त्यांनी समाज एकत्र आणण्यासाठी एक बुद्धिझम नावाचा एक जो धर्म आहे तो स्थापन केला आणि जो मानवतेवर समतेवर आधारलेला तो विज्ञानवादी धर्म होता. तेवढ्याला सगळा देश बुद्धिस्ट होता, अफगाणिस्तान बुद्धिस्ट होतं, पाकिस्तान बुद्धिस्ट होतं. जी तक्षशिला युनिव्हर्सिटी आहे, नालंदा युनिव्हर्सिटी तर बिहारमध्ये इंडियामध्ये आहे, पण तक्षशिला युनिव्हर्सिटी जी आहे ती युनिव्हर्सिटी रावळपिंडीपासून तीस किलो.